अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अतुल भातखळकर माझे मित्र आहेत. मी मगाशी जो उभा राहिलो तो याकरता उभा राहिलो की चुकीची वृत्त येऊ नये. हा जो म्हाडा सुधारणा विधेयक जे एक्केचाळीस नंबरचं पास झालं ते सर्व सभागृहांनी एकमताने जे झालं ते दोन हजार वीसमध्ये केलं गेलं, ज्यावेळी जितेंद्र आव्हाड हे गृहनिर्माण मंत्री होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आणि त्याच्यावरती राष्ट्रपतींची जी शेवटची सही झाली ती दोन हजार बावीसमध्ये झाली. पण जे विधेयक पास केले या सभागृहाने ते दोन हजार वीसमध्ये केलं. म्हणून अध्यक्ष महाराज, मुंबईतल्या जवळजवळ चौदा हजार मोडकळीस आलेल्या इमारतीतील रहिवाशांचे पुनर्विकास व्हावा म्हणून इमारत मालकांची दादागिरी मोडून काढावी म्हणून हे म्हाडा सुधारणा विधेयक पास केलं गेलं. हा कायदा बनला आणि मुंबईकरांना वाटलं की चौदा हजार इमारतीतल्या लोकांना की आज आम्ही ह्यांच्या जातातना मालकांच्या सुटलो. सरकारने चांगल्या हेतूने अध्यक्ष महोदय कायदा केला, परंतु त्या कायद्याची अंमलबजावणी म्हाडाच्या वतीने योग्य प्रकारे अध्यक्ष महोदय केली जात नाही. हे वास्तव आहे. मुंबईतल्या सगळ्या आमदारांना विचारलं तर सगळेजण हेच सांगतील. अध्यक्ष महोदय, या इमारतीतल्या धोकादायक इमारत असतील किंवा ज्यांचं वय वर्ष तीस वर्ष होऊन गेले आहेत, या दुरुस्तीच्या पलीकडे गेले आहेत, अशा इमारतींच्या पुनर्विकासाकरता सेवन्टी नाईन ए दिलं जाते. सहा महिन्याची मुदत दिली जाते. सहा महिन्यामध्ये जर सेवन्टी नाईन एमध्ये मालकाने प्रस्ताव सादर केला नाही तर सेवन्टी नाईन बी ही सहा महिन्याकरता रहिवाशांना दिली जाते. अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना विनंती आहे, खरी मे किती आहे, खरी मे किती आहे? सेवन्टी नाईन एची मुदत सहा महिन्याची झाली, ओलांडली, मालक प्रस्ताव सादर करत नाहीत. मालक म्हाडाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवरती जातात, त्या वॉर्डच्या कार्यालयात जातात, वॉर्डच्या कार्यालयामधले अधिकारी मालकाला मदत करतात आणि सेवन्टी नाईन बी ही वेळ निघून गेला तरी पण देत नाही. माझ्या इथे एक इमारत आहे, त्या इमारतीला सेवन्टी नाईन ए दिली नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये, जुलै जून दोन हजार पंचवीसपर्यंत सेवन्टी नाईन बी दिली गेली नाही. त्याची मुदत संपली नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये. मी ज्यावेळी अधिकाऱ्यांना बोलवलं, खडसावलं की का नाही दिली, त्यावेळी लोकांनी असं सांगितलं की आम्हाला म्हाडाच्या कार्यालयात बोलवलं, त्या मालकाला बोलवलं आणि अधिकाऱ्यांनी एक पत्र लिहून घेतलं की आम्ही मालकाबरोबर पुनर्विकासाला जायला तयार आहोत आणि म्हणून सेवन्टी नाईन बी दिली ना, हा रहिवाशांवरती अन्याय आहे.
प्रश्न घ्या.
याच्या अध्यक्ष झालं. अध्यक्ष महोदय, मेघ खरी इथे आहे. म्हाडाचे अधिकारी हे आजही मालकाच्या बरोबर साटेलोटे करतात आणि सेवन्टी नाईन बी देण्याकरता विलंब करतात. मग अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहेत आपल्याला.
आ- आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना की म्हाडाचे जे सेवन्टी नाईन ए ही दिल्यानंतर जर सेवन्टी नाईन बी देण्यात जर विलंब होत असेल तर आपण सेवन्टी नाईन बी ही पंधरा दिवसामध्ये सेवन्टी नाईन एची मुदत संपल्यानंतर त्या म्हाडाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने पंधरा दिवसामध्ये सेवन्टी नाईन बी देणं आपण बंधनकारक करणार का? आणि माझा दुसरा प्रश्न आहे की दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याची नियमावली आपण तयार करणार का? असे दोन स्पेसिफिक माझे प्रश्न आहेत.
सर, आता मी परत सांगतो.